रात्रीची वेळ, आकाशात चंद्र ढगांचा आड लपलेला. चिंचणी गावाच्या आसपासचा परिसर संपूर्ण एका वेगळ्याच शांततेत बुडलेला. ही शांतता साधी नसते असं गावकरी सांगतात, कारण की या शांततेत मायक्का देवीची उपस्थिती जाणवते. वाऱ्याची सळसळ, झाडाची हलती पानं आणि अचानक अंगावर शहारा आणणारी थंडी, जणू काही अदृश्य शक्ती जागी झालेली असते. मायक्का देवीबद्दल लोक सांगतात, ती स्वतःहून कोणालाच दिसत नाही, पण जेव्हा अन्याय वाढतो, पाप मर्यादा ओलांडते, तेव्हा ती स्वतःच आपली ओळख करून देते. पूर्वी या भागात दरोडेखोरांची दहशत होती. अंधार पडताच लोक दार बंद करून घेत होते. एक रात्र अशी आली जेव्हा काही दरोडेखोरांनी देवीच्या परिसरात चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं अंधार आपल्याला वाचवेल, पण त्या अंधारातच त्यांनी पाहिलं एक तेजस्वी स्त्रीरूप, केस मोकळे, डोळे लालसर आणि हातात त्रिशूळ. त्या क्षणानंतर त्यांना काहीच आठवत नाही. सकाळी ते मंदिराबाहेर बेशुद्ध सापडले. अंगावर खोल जखमा, चेहऱ्यांवर मृत्यूची भीती आणि त्या दिवसानंतर त्या भागात चोरीचा विषयही बंद झाला. गावातील म्हाताऱ्या बायका अजूनही कुजबुजून सांगतात, आई मायाक्का रागावली तर संपूर्ण गाव हलतं. एखादा यात्रेदरम्यान काही लोकांनी दारू पिऊन गोंधळ घातला. देवीच्या परिसरात अपवित्र वर्तन झालं. त्या रात्री अचानक आकाश काळं पडलं. जोरदार वारा, पाऊस, तंबू उडाले, झुले कोसळले. लोक घाबरून देवीसमोर पडले. सकाळी पूजा झाली, माफी मागितली आणि वातावरण जसं काही क्षणात शांत झालं. लोक म्हणतात, तो निसर्ग नव्हता, तो इशारा होता. पायी यात्रा करणाऱ्यांमध्ये एक गोष्ट फार प्रसिद्ध आहे. रात्री एकटं चालणं म्हणजे जीव धोक्यात घालणं. काही वर्षांपूर्वी एक तरुण नवसासाठी पायी निघाला. रस्ता चुकला, चारही बाजूनी अंधार, मोबाईल बंद, मनात भीती, डोक्यात विचारांचा गोंधळ. तो गुडघ्यावर बसून रडला आणि फक्त एकच शब्द बोलला, आई. काही वेळातच समोरून एक वृद्ध स्त्री दिसली. अंगावर साधी साडी, हातात काठी, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज. तिने काहीही न बोलता फक्त हाताने दिशा दाखवली. तरुण जसा मुख्य रस्त्यावर आला तसा मागे वळून पाहिलं, ती स्त्री तिथे नव्हती. त्या रात्री तो झोपलाच नाही. तो म्हणतो, ती बाई नव्हती, ती आईच होती. मायक्का देवीला लोक न्यायाची देवी मानतात. गावात एखादा एका निरपराध माणसावर खोटा आरोप करण्यात आला, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तो रोज मंदिरात बसून रडायचा. काही महिन्यातच खोटं बोलणाऱ्या लोकांच्या घरात आजार, भांडणं, अपघात सुरू झाले. शेवटी सत्य बाहेर आलं. लोक म्हणाले, देवी शांत असते, पण सगळं पाहत असते. काही चमत्कार इतके गूढ आहेत की त्याचं वर्णन करताना लोक आवाज कमी करतात. एका लहान मुलीला अचानक झटके यायचे, शरीर वाकडं व्हायचं, डोळे फिरायचे. डॉक्टर थकले. शेवटी तिला चिंचणीला आणलं. मंदिरात शिरताच ती मुलगी शांत झाली. जणू काही कुणीतरी तिच्या डोक्यावर हात ठेवला. आज ती मुलगी हसत खेळत आयुष्य जगत आहे. तिची आई आजही म्हणते, तो उपचार नव्हता, तो स्पर्श होता. रथोत्सवाच्या दिवशी वातावरण पूर्णपणे बदलतं.
ढोल ताशांचा आवाज, हजारो लोकांचे जयघोष, पण तरीही एक अदृश्य दडपण जाणवतं. एखादा रथ हलत नव्हता. लोक दमले होते, पण रथ स्थिरच होता. अचानक एक वृद्ध स्त्री पुढे आली. तिने रथाला हात लावला, डोळे मिटले आणि काही शब्द पुटपुटले. क्षणातच रथ हलला. लोक थरथर कापू लागले, कारण त्या स्त्रीला नंतर कुणीच पाहिलं नाही. लोक सांगतात, मायक्का देवी स्वप्नातूनही बोलते, काहींना संकटाची सूचना देते, काहींना चुकीचा मार्ग सोडायला सांगते. अनेक अपघात, वाद, भांडण केवळ एका स्वप्नामुळे टळली आहेत. म्हणूनच गावकरी म्हणतात, आई स्वप्नात आली तर दुर्लक्ष करू नकोस. यात्रा संपते, दिवे विझतात, जत्रा हटते, पण रात्री चिंचणी गाव पूर्ण शांत कधीच होत नाही. कारण लोकांना माहीत आहे, देवी झोपत नाही, ती पहारा देते, ती पाहत असते. आणि म्हणूनच लाखो लोक आजही म्हणतात, मायक्का देवी म्हणजे फक्त श्रद्धा नाही, ती आहे थरार, ती आहे न्याय, ती आहे माया आणि ही आहे अदृश्य शक्ती जी फक्त विश्वास ठेवताना दिसते. अशाच थरारक माहितीपूर्वक विषयांसाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. जय महाराष्ट्र.